असा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमास उपस्थित या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय डॉक्टर रुपाली मॅडम, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे ज्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं त्या प्राध्यापक माननीय प्रमोदिनी माने, आमच्या संघटनेच्या महिला आघाडीच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, आमच्या संघटनेचे राज्याचे सचिव तेजस राऊत आणि आता अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत या ठिकाणी आपल्याला जॉईन होतील. या कार्यक्रमास उपस्थित जिल्ह्याचे उपाध्यक्ष दीपक मांगले, सचिव संजय सुतार, कोल्हापूर शहराध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, शहरचे उपाध्यक्ष विजय यशपूत, इचलकरंजीचे शहराध्यक्ष साहेब संजापुरे, विविध तालुक्यांचे तालुकाध्यक्ष, आमच्या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुहास पाटील, कोल्हापूरचे संपर्कप्रमुख राजेंद्र मकोटे, सहसचिव इंद्रजित मराठे, सर्वच उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर 8 मार्च हा जागतिक महिला दिन असला तर ते एकाच दिवशी महिलांचा सन्मान करायचा का? तर नाही. आपली आई असू दे, आपली बहीण असू दे, सर्व महिलांचा सन्मान हा रोजच करायला हवा. खरं तर पत्रकारितेत पुरुषांची मक्तेदारी मोठ्या प्रमाणात दिसून येते, पण तरीही सुरुवातीच्या काळात महिलांचा सहभाग कमी होता, पण अलीकडच्या काळात प्रिंट मीडिया असू दे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, डिजिटल मीडिया असू दे, महिला आता आघाडीवर होऊन काम करतायत, फील्डवर काम करतायत. खरं तर पत्रकारिता हा समाजाचा आरसा आपण म्हणतो. समाजात घडणाऱ्या घटनांचं चित्रण या माध्यमांद्वारे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो. त्याहीपेक्षा एक समाज प्रबोधनाचं एक व्यासपीठ म्हणूनच पत्रकारितेकडे पाहिलं जातं. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात मराठी वृत्तपत्र सृष्टीनं दिलेलं योगदान आपल्याला माहीतच आहे.
या क्षेत्रात काम करत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. पत्रकारितेचा स्वरूप दिवसेंदिवस बदलत आहे. सुरुवातीच्या काळात पत्रकारिता करणाऱ्या जुन्या लोकांना आपण जर विचारलं तर बातमी लिहायची आणि ऑफिसला नेऊन पोच करायची. ग्रामीण भागातून बातम्या यायच्या झाल्या तर वार्तांनी बातम्या लिहायच्या, ते टपाल करायचं, STच्या माध्यमातून ड्रायव्हर कंडक्टरकडनं कोल्हापूरला पाठवायचं, कोल्हापूरच्या दैनिकातला शिपाई स्टँडवर जाऊन टपाल आणणार, ते उपसंपादकाकडे देणार आणि मग बातमी लागणार. तो काळ आणि आजचा आपण काळ बघितला की ऑन the spot बातमी घडत असताना लाईव्ह आपण ऑफिसला पोहोचू शकतो आणि ती घटना घडामोड पूर्ण व्हायच्या अगोदर ती बातमी व्हायरल होते. म्हणजे इतक्या गतीनं ही माध्यम काम करतायत. आणि खरं तर अशा क्षेत्रात अत्यंत संवेदनशील मन असणाऱ्या महिला अत्यंत उत्कृष्टपणे पत्रकारिता करतायत, आपले योगदान देत आहेत. राज्यात असू दे, देशात असू दे किंवा जगात असू दे, अनेक महिला पत्रकारांनी शोक पत्रकारितेच्या माध्यमातून आपलं नावलौकिक मिळवलंच आहे. आपणही स्थानिक पातळीवर लोकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार आसूड ओढतानाच समाजातील चांगल्या गोष्टी, विधायक गोष्टी त्यासुद्धा जनतेसमोर आणणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्यच आहे आणि ते आपण सर्वजण या ठिकाणी पार पाडतोय. आपण पत्रकारिता क्षेत्रात काम करत असल्याबद्दल आम्हाला विशेष आनंद होतोय आणि नजीकच्या काळात निश्चितपणे महिला पत्रकारांचा सहभाग वाढेल यात काही शंकाच नाही. आता तर इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल माध्यमांमध्ये प्रचंड मोठी स्पर्धा चालू असली तरी स्थानिक माध्यमं आणि स्थानिक पत्रकारांचं महत्त्व.